बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर.
तो प्रभु, हा भी ये गांव कौन सा है?
विमलेश्वर गांव है और यहाँ पे जो है सोमेश्वर महादेव है.
हे जो पुराणा आपण जे समोर बघतोय तर हे सोमेश्वर महादेवांचं मंदिर आहे.
सोमेश्वर महादेव है.
आणि बाबाजी दुसरा?
दूसरा है ये खंडेरा बाबा.
बाबाजी,
इसका रहस्य पीछे है जो गुप्त.
इसका रहस्य जो रावण के पिताजी का
हाँ, रावण के पिताजी यहाँ पे तपस्या किया था, वही है.
तो रावण के पिताजी ने यहाँ तपस्या किया था.
तपस्या किया था.
और वो जो सामने वो अभी बड़ा मंदिर है हाँ
सामने जो बना हुआ है वो गुप्तेश्वर मंदिर है.
हाँ, गुप्तेश्वर महादेव मंदिर.
गुप्तेश्वर. इसके पास में है रत्नेश्वर और वमलेश्वर महादेव.
वमलेश्वर है.
पांच महादेव.
तो नर्मदा परिक्रमा में जब आते हैं तो महादेव जी है और ये जो रावण के पिताजी उन्होंने यहाँ तपस्या किया था.
किया था.
और वो सुना है कि वो पांडव जब आए थे तो पांडव
पांडव नहीं आया था तो पानी इसमें वो तो भाला ठोक के मारा था ना, तो अंदर से लोहे की पिचियारी निकली.
हाँ.
निकली.
तो ये पांडवकालीन ये जो दिख रहा है बडा विमलेश्वर, हे ह्या विमलेश्वरांचं असं खूप असं महत्त्व आहे. ह्या बाबाजींना आपल्याला आत्ताच महत्त्व सांगितलं आणि आपण असं थोडं थोडं करून याची पहिलं आपण सोमेश्वर महादेवाच्या दर्शनाला. तर आता मी दर्शन घेतलंय.
सबसे पुराना महादेव.
ये सबसे पुराना महादेव वहाँ रावण जी के पिताजी ने.
रावण जी वो पारस पीपल है ना, इसके बाद में.
हाँ. हाँ ना, यही दिख रहा है वो पिपलेश्वर महादेव मंदिर. तर हे इथं जे रावणाचे पिताजी होते, तर आपण बघू शकता हे जे रावणाचे वडील जे त्यांचं नाव होतं कृषी विश्रवा व ते पुलस्त्य ऋषींचे पुत्र होते. तर त्यांनी इथं विश्रवा त्यांनी हे इथं तपश्चर्या केली, म्हणजे पावनभूमी आहे ही, खूप मोठी अशी तपोभूमी आहे. तर आपण बघू शकता अशा प्रकारे हे दुसरं महादेव मंदिर आहे की जे विमलेश्वरला आहे. हे मंदिर हे पांडवकालीन आहे. जेव्हा पांडव इथे अज्ञातवासामध्ये आले होते तर त्यांचा काही मुक्काम इथेही होता. तर इथे जे विमलेश्वरमध्ये 5 शिवलिंग आहे त्यापैकी हे तिसरे एक पुरातन असं शिवलिंग आहे. इथे राहिलेले जे 2 शिवलिंग आहे ते इथं आहे. जसे विमलेश्वरमध्ये एक रत्नेश्वर महादेव आणि एक हे जे तिसरं शिवलिंग आहे ते आहे गुप्तेश्वर महादेव. तर आपण हे मंदिर आणि खूप पुरातन याला महत्त्व आहे. जे 5 शिवलिंग इथं आहे त्यापैकी हे तिसऱ्या नंबरचं शिवलिंग आहे. तर याची जेव्हा पांडव इथं अज्ञातवासात काही मुक्काम त्यांचा इकडेही होता आणि ज्यावेळेस त्यांनी इथं तपश्चर्या केली होती तर इथं भीमजींनी भाला खाली जमिनीत मारला होता. तर त्यावेळेस हा गुप्तेश्वर महादेव मंदिर गुप्तेश्वर इथं स्थापन झाले होते, इथं सापडले होते. तर तेव्हा इथं हे पांडवांनी इथं तपश्चर्या केली होती, इथं तप केलं होतं. तर ही खूप अशी तपोभूमी आहे. तर हा विमलेश्वरचा खरा इतिहास आहे जो आज मी परिक्रमेत असताना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जेवढं माझ्याच्यानं जमा झालं आहे तेवढं मी हे तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तर हे समोर जे दोन राहिलेले शिवजी आहे तर ते एक आहे रत्नेश्वर आणि विमलेश्वर. तर ह्या दोन शिवजींचं मी तुम्हाला दर्शन घडवतो आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊ आणि थोडीशी पुरातन माहितीसुद्धा जमा करण्याचा प्रयत्न करू. नर्मदेहार. तर आपण आलो आहे रत्नेश्वर महादेव आणि पवनेश्वर, जे मागील 3 होते, आता हे 2 5 असे 5 हे पुरातन असं शिवलिंग आहे. आपण रत्नेश्वर म्हणजे जेव्हा समुद्र मंथनातून जे रत्न निघाले होते तर त्या रत्नापासून यांचं नाव रत्नेश्वर महादेव असं पडलेलं आहे असं मी बाबाजींना विचारलं. तर हे असं त्यांचं हे रत्नेश्वर महादेव आपण बघू शकता. तर असं हे महात्म्य आहे विमलेश्वरचं.
भगवान का नाम एक ही नाम से पुकारते हैं. तो आप फोटो लीजिए सामने.
हाँ, वो
विमलेश्वर तीर्थ धाम का पौराणिक महिमा जो लिखा है, वो आप लीजिए.
हाँ हाँ,
और रत्ना सागर से रत्नेश्वर,
रत्नेश्वर.
तो ये माँ नर्मदा यहीं से चरण से प्रकट
ये
जो आपको जल दिया.
हाँ हाँ,
जैसे माँ नर्मदा का उद्गम स्थान अमरकंटक, नीमावर जो है वहीं पे नाभि है, और विमलेश्वर में चरण तो अमरकंटक से लेके विमलेश्वर तक का दक्षिण तट और पहला चरण का परिक्रमा यहीं पे पूर्ण होता है, एक साइड का दक्षिण तट का.
अमरकंटक, नाभि है वहीं, चरण. यही
अभी आपको जाने का पहला चरण से दूसरा चरण की ओर, वो नाव में बैठ के जाना पड़ेगा, यानी कि दक्षिण से उत्तर.
दूसरा चरण उत्तर
तो उत्तर तट में दूसरा चरण का परिक्रमा शुरू होगा, वापस अमरकंटक, तब जाके 100 बनता है.
अमरकंटक,
पाँच है।
हाँ, पूरे पाँच है।
हाँ, तो विमलेश्वर महादेव, रत्नासागर महादेव, गुप्तेश्वर महादेव, सोमेश्वर महादेव और पवलेश्वर महादेव।
पवलेश्वर।
ऐसे करके पांच।
तो इन पांचों का भी अलग अलग महत्व होगा। ये दोनों समझो रत्ना सागर से आए हैं।
हाँ, और महादेव जो है स्वयं प्रकट, स्वयंभू।
ये स्वयंभू है।
स्वयंभू है, स्वयंभू, पांचों का पांचों स्वयंभू।
स्वयंभू है।
हाँ, स्वयंभू यानी कि आप 1000 शिवपिंडी यानी कि स्थापित महादेव का आप दर्शन करोगे।
हाँ हाँ
ऐसा 1000 शिवलिंग का दर्शन कीजिए और एक स्वयंभू का कीजिए, एक हजारों का पुण्य मिलता है एक का दर्शन हाँ।
से होता है। ये मालूम नहीं था बाबूजी।
हाँ, और स्वयंभू है तो आपको ग्राउंड से नीचे मिलेगा।
ग्राउंड के नीचे ही मिलेगा।
ग्राउंड से नीचे मिलेगा, ठीक है। और स्थापित महादेव रहेगा, उसका प्लिंथ ऊपर में
ऊपर रहेगा। ये पीछे का एक ज्ञान।
हाँ।
नर्मदे हर।
ओम नमः शिवाय।
आपण बघू शकतो। बाबा जी, नर्मदे हर। ये जो विमलेश्वर है, तो इसके बारे में थोड़ा सा हमें जानकारी दीजिए बाबा जी।
ये
पौराणिक महत्व है कुछ?
इस यहाँ से निकले थे।
14 रत्न।
हाँ, समुद्र मंथन यही हुआ था।
यहाँ हुआ था, तो 14 रत्न
वो अहिल्या बेट बोलते नहीं, वहाँ जाएंगे ना आप, वो भेट में देखना, वहाँ 14 रत्न निकले थे।
हाँ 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 ऐसा है।
हाँ, ये जगह वही है।
ये पावन भूमि है।
पावन भूमि है। ये सब जिंदी जागती मूर्ति है। इसको कोई स्थापना नहीं करी है। जो ऊपर का ढांचा है, यहाँ से जो चरण में से जो पार हो गए, वो उसकी परिक्रमा लगती है। चाहे तुम है।
जाना ही पड़ता
जाना पड़ता, बहुत से लोग जाते हैं, तो यहाँ है।
यहाँ है, तो ये धरती है, इस धरती से गुजरना ही है।
गुजरना ही है।
तो ठीक आहे बाबाजी, नर्मदे हर।
नर्मदे।
तर आपण पुजारी बाबाजी होते, त्यांच्याकडून विमलेश्वरची जे पौराणिक महत्त्व आहे ते आज जाणून घेतलं आहे। तर एमपीचे लोक हे गाणे चालत आहेत। मी विमलेश्वर इथं थांबलो आहे। आज नाव नाही आहे, उद्या सकाळी नाव लागेल। आम्ही विमलेश्वरवरून नावेकडे चाललो आहे, तर रात्री समुद्रात दिसणार नाही, तर थोडासा नजारा असाच बघून घ्यायचा आहे म्हणून आम्ही संध्याकाळी 5:15 वाजता आहेत, तर थोडंसं फेरफटका मारून यावं म्हटलं, तर आता निघतोय। तर मागं जे बघतोय तर ते विमलेश्वर ते दिसतंय। आम्ही मिठाची शेती. हे असं आमचे बाबाजी म्हणतायत की ही शेती मिठाची आहे. हे मला तर काही माहीत नाही, पण बाबाजी सांगतायत की ही शेती मिठाची म्हणून. तर आम्ही थोडंसं फेरफटका मारून येतो, तुम्हाला थोडासा नजारा पण दाखवतो. जिथं रात्री नावळी लागते, जेव्हा समुद्र महाराजाला भरती येईल आणि तिथून आम्ही नावेत बसू, त्या पॉईंटच्या जवळ आम्ही आलो आहे. तर शकतो इथं कृपया कर अपने जूते चप्पल झोले में लेकर जाए यहाँ. हे बाबाजी आमच्यासोबत चालतायत. तर असे रात्री खूप सारे बाबाजी सोबत येतील. तर यांचं पण ही खाडी जेव्हा पाण्याने भरते, समुद्राला भरती येते, तेव्हाच ह्या नाव वर येतात. आता सध्या खाली जमिनीला टेकलेले आहेत. हे पैदल परिक्रमावासी स्टँड यही हे ते दृश्य आहे जिथं आम्ही ह्या नावा लागल्या आहे. स्टँड असं खाडी आहे, ज्या खाडीनं आम्ही अरब समुद्रात जाणार आहोत. जिथून आता रत्नासागरमध्ये ह्या नावा घेऊन जातील. तो पॉईंट जो रात्री दिसला नसता, तर त्यासाठी आम्ही आता बघण्यासाठी आलो आहे. आता हे आपण जे बघितलं आहे मागं, तर हे विमलेश्वर इथून 3 किलोमीटर मागे सुटलं आहे आणि तिथून इथं पायी 3 किलोमीटर यावं लागतं. रत्नासागर पार करून पलीकडे होईल. आमचा उद्याचा प्रवास हा उत्तर तटावरती आम्ही निघून जाऊ. पुढील प्रवास. आणि ह्या बोटी ज्या रात्री आम्हाला नेण्यासाठी आल्या आहेत.